नमस्कार. भूमी ही आता अबोलीच्या घरी गेलेली असते आणि अबोलीला भेटलेली असते. अबोली म्हणते, काय झालं भूमी, इकडे तिकडे काय बघतेस? त्यावेळी भूमी आता अबोलीशी गप्पा मारू लागते आणि इकडे रागिणीला ही बातमी समजलेली असते की भूमी ही आता अबोलीच्या घरी गेलेली आहे. रागिणी ही आता आसुरी आनंद घेत असते. ती म्हणते, या भूमीला ना असाच त्रास झाला पाहिजे, अशाच भूमीला मला तडपडताना बघायची आहे, आकाश सुद्धा असाच तडपडला पाहिजे, असं बोलत रागिणी आसुरी आनंद घेत असते. आणि आता रागिणी ही ऑफिसमध्ये येते. रागिणी ऑफिसमध्ये शिरते. ऑफिसमध्ये शिरून बघते तर काय, ऑफिसमध्ये पैशाने भरलेली एक बॅग असते. ती बघते आणि म्हणते, बाप रे, एवढी सगळी कॅश. आणि ती कॅश बघून आता रागिणीचे डोळे फिरतात. आता रागिणी म्हणते, एवढी सगळी जर कॅश असेल तर मला ती ही पळून गेलं पाहिजे घेऊन, म्हणजे आता माझं कामच मोकळं होऊन जाईल. आता रागिणी तसा विचार करते आणि ती बॅग उचलते आणि आता ती पळून जात असते. हे सगळं राजा काकांनी बघितलेलं असतं, कारण राजा काकांनीच आणि भूमीने मिळून रागिणीसाठी हा ट्रॅप ठेवलेला असतो. ऑफिसमध्ये ती बॅग राजा काकांनी आणि भूमीने तशीच ठेवलेली असते, जेणेकरून रागिणीचा खरा चेहरा समोर आला पाहिजे. पण मूर्ख रागिणीला हे काहीच माहिती नसतं. रागिणी ही बॅग भेटल्यामुळे खुशीत असते. ती आता तिथना पळू लागते. रागिणी ही रस्त्याने चालत असते. आता राजाकाका बघत असतात आणि राजाकाका भूमीला फोन करून सांगतात की असं असं आहे. भूमी म्हणते, राजाकाका तुम्ही रागिणी आत्यांचा पाठलाग करा आणि त्यांना रंगेहात पकडा. आता रागिणी पुढे जात असते. रागिणीला वाटत असतं, बाप रे, एवढी मोठी कॅश मला भेटलेली आहे, आता मी सेट झालेली आहे. आता रागिणी चालतच असते, तेवढ्यात राजाकाका येतात. राजाकाका म्हणतात, थांब रागिणी. रागिणी थांबते. राजाकाका म्हणतात, अगं रागिणी, एवढी ऑफिसची कॅश घेऊन तू कुणीकडे चालली आहेस? आता रागिणीची ततपप होते. रागिणीला काय बोलायचं ते सुद्धा कळत नसतं. राजाकाका म्हणतात, रागिणी, तुला आता आम्ही रंगेहात पकडलेला आहे. आम्हाला माहिती आहे तू काही बदलली नाही आहेस. आता तू रंगेहात पकडली गेलेली आहेस. तू पहिली होती तशीच आहेस. तू फक्त बदलल्याचं नाटक करत होतीस. आता बघ, आकाश आणि भूमीला ही बातमी ज्या वेळेला कळेल त्यावेळेला तुला घरातनाच काय, ऑफिसमधनाच काय, घरातना सुद्धा हाकलून दिले जाईल. आता रागिणी पुरती हादरलेली असते. आता रागिणीचं आकाश भूमी काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.